इथे लावलं बरोबर हा? इथं लावलं.
शिरवा होत नाही रे.
दाखव राज.
रविवारपर्यंत कर्ज लावायचं, आज घाण आणायची.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्या मागे बघताय बरण्यात आज पुन्हा एकदा आपण चाललोय ट्रॅप लावायला, म्हणजे खेकड्यांसाठी पाऱ्यावरती. व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. मागे आता आपण बघताय आर्यन आणि जय चाललंय बरण्या घेऊन. हे बघा, आज खूप बरण्या आहेत, म्हणजे एकूण टोटल 8 बरण्या आहेत. तर आपण आता उद्या सकाळी बघणार आहोत किती भेटतात ते. मित्रांनो, हातामध्ये जी काठी आहे त्याला खूप वजन आहे, कारण त्याच्यामध्ये खेकड्यांचा खाद्य आहे आणि ते खाद्य खाणार ते लोक म्हणजे खेकडे, आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही खेकड्यांना खाणार. विषय बरोबर आहे ना? सॉल
विषय पण बरोबर आहे, सर्वच बरोबर आहे.
मित्रांनो, जंगल बघा किती वाढलाय. इकडं आहेत ना लोक यायला आता घाबरतात, का माहिती आहे? कारण सध्या बिबट्यांचं प्रमाण आणि रानरेड्यांचं प्रमाण जरा जास्त वाढलं आहे.
रानात आमचे प्राणी जास्त वाढले.
हा, त्यामुळे इकडे कोण जास्त यायला बोलत नाही.
आणि आमच्या रानात एक नवीन प्राणी आढळलाय, तो म्हणजे रानरेडा.
<laughs> रानरेडा, रानरेडा सुद्धा आमच्या इकडे आता आढळ म्हणजे दिसण्यात आले.
हो, इथं पण एक आहे. त्याला
फायनली मित्रांनो, आपण आता पर्यावरती पोहोचलेला आहे आणि आपले आता जे इकडे ट्रॅप आहे त्याच्यामध्ये घाण लावायची प्रोसेसिंग म्हणजे चालू झाले. म्हणजे जयने आर्यन आता इकडे सर्व टोटल किती माहिती आहे, 8 9 9 ट्रॅप आहेत.
लवड्या चांगला इकडे ही बांधूया फडका.
<clears throat> त्याच्यामध्ये आता सर्व घाण वगैरे लावून घेऊन नंतर मग आपल्याला पूर्ण वालाला ते ट्रॅप लावायचे आहेत.
बांध त्याच्यात.
तर चला सर्व ट्रॅपना आधी आपण सर्व घाण लावून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आपली घाण लावून झालेली आहे आणि आता सर्व ट्रॅप लावून घेतोय आम्ही.
वरती पण लावूया ना तिकडे, दोन लावूया तिकडे.
आपल्याला खालून सुरुवात करायची.
ही घेऊ काय?
चला ट्रॅप लावून घेऊया.
खालनं लावून येऊया.
खालनं लावून
इथं कुठलं हा इथं काय
अशा आहे ना, म्हणजे अशा ठिकाणी लावायच्या जिथे अशी जालवांड आणि जास्त दगडी वगैरे असतील ना, त्या ठिकाणी ठेवलात ना तर कसा म्हणजे खेकडे असण्याची शक्यता असते. आणि वातोळीसुद्धा कमी पाहिजे, वातोळी जास्त लावायचे नाही. ते बघा आर्यन जय तिकडे लावतंय आणि त्यावरती जरा वजन वगैरे काहीतरी ठेवायचं.
हा
दगड आहे ना तिकडे.
हा इथं लावलं बरोबर.
हा इथं लावली. ते काठी घेतलीस काय?
चल वरती आहेत काट्या.
वाढू
मित्रांनो आपले सर्व ट्रॅप लावून झालेले आहेत आणि आता आम्ही चाललोय घरी. तर आपण भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी. किती वाजता येऊया रे?
पाण्यात नको टाकू. 7, 7, 8 वाजता.
पाणी टाकतो
7 वाजता येऊ, बघू. चला उद्या सकाळी भेटूया. शुभ सकाळ मित्रांनो. आता निघालोय आपण, काल जे ट्रॅप लावलेत ते आज काढायला निघालोय. आता वाजलेत 8 आणि सर्व पोरांना उशीर झालाय. आपल्यासोबत आज राजसुद्धा आलाय आणि गावी वातावरण बघा आता.
तुला गणित
ते काय रे, खाली नाही काय?
मग
10 5 तरी भेटलं.
आज खायचे
म्हणून मी पावडर बिवडर लावणार मस्त आराम के साथ.
झोपा नसेल कोण असं सुटल्यासारखं वाटतं.
मग माझं डोलं बिलं सुचत नाही कसं. तिकडे लाकडा आहे बोलला. तो आहे इथं नाही व्हायला. अरे इथं लाकडा कुठे पडतात? म्हणजे आता जल्दी जाणार नाही.
दररोज दररोज दिवाळी आहे.
इथे इंडी पोरं इथे जाणार आहे आधार कार्ड अपडेट करायला.
जाणार आहोत.
हा ना. लावड्याची काय कॉलेज पण साडा काढणार नाही.
आम्ही बिंदास करतो.
हा.
नाही म्हणजे नाही, विषय संपला.
हा. त्या लागल्यावर हाय हाय. हा.
हा मजबूत आहे गावला, खापोर आहे,
हा.
<laughs>
खापोर आहे, खापोर. आज तर मजबूत आहे.
अच्छा नाही चार पाच. हा, मग हा हा आवाज हाय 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 हाय.
मजबूत आहे.
हा मजूत मध्ये मी लावलाय तो, मी सांगितलाय लावाया.
किती आहे? आहेत दोन तीन. किती आहे?
दोन तीन आहेत. हो ते बस झाले. अरे थोडे तीन आहेत चांगले आहेत.
तू काढ.
हाय, एक तरी दिसला मला.
आहेत चार पाच मजबूत आहेत. तिन्ही मजबूत आहेत.
दाखव.
होय.
हाय हाय,
मजबूत आहे.
ओके आहे. तो मागचा चांगला आहे मजबूत, तो मागचा. मित्रांनो आता आपले सर्व ट्रॅप काढून झालेले आहेत आणि तुम्हाला आता खेकड्यांची साईज दाखवतो. बऱ्यापैकी भेटलेत चांगले, म्हणजे 20 एक khekda भेटला आपल्याला.
हाताने काढायला लागतं असंही जरा
साईज दाखवतो आता. ज्या पिशव्या धुवायला लागलाय, कारण आपल्याला सर्व आता इथे खाली करून जायचं आणि संध्याकाळी परत यायचं आपल्याला. राजपणात त्याच्यावरनं इकडे लावणार आज. चला आता साईज दाखवतो. बघा साईज बघा खेकड्याची, एक नंबर आहे. <laughs> एक नंबर साईज भेटले. तर फायनली मित्रांनो आपले आता सर्व ट्रॅप काढून सर्व आपले खेकडे जे वेगवेगळे करून झालेत, म्हणजे मीडियम साईज आणि छोटी साईज ते आपली ज्या इकडे पिशवी आहे त्याच्यामध्ये टाकलेत, आणि जे बिग साईज म्हणजे मोठी साईज होती ते आपण ह्या दोन बरण्यांमध्ये ठेवलेत. तर चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राज आता जरा खुश झाला आहे कारण खेकडे भरपूर भेटलेत, म्हणजे 50च्या वरती, 50 एकच्या वरती भेटलेत आपल्याला खेकडे. तर चला आता घरी चाललोय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
घाण गेली म्हणून.
गावाला बसला तर.